तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर आत्ता आम्ही निघालो मढी माहिंबा दर्शन करायला. तर मढी माहिंबा दर्शन करायला आम्ही निघालो आहोत, पण सर्वप्रथम आम्ही एकविराईचं दर्शन करायला आलो आहोत कारल्याला. बघू शकता तुम्ही, इथं आम्ही वरती तर जाणार नाही, पण इथं पायथ्यावरच दर्शन करून जाणार आहोत.
हाय आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची एक विराय गो, आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची एक विराय गो.
दरबरसालाई दर्शना तुझे येवाची होतई घाई ग.
तर फायनली एकविराईचं दर्शन केलं आम्ही आणि आम्ही सगळेजण अहमदनगर इथे आगडगाव आगडगाव इथे इथं आलेलो आहोत. आणि इथं कालभैरव यांचं दर्शन घ्यायला आता जाणार आहोत थोड्या वेळात. हा मंदिर तुम्ही बघू शकताय पाठीमागे. आणि इथं तुम्हाला जेवणाची पण आणि राहायची पण सोय आहे आणि ती पण ती पण फ्रीमध्ये, तुम्हाला असं काय पैसे वगैरे द्यायची काही गरज नाही. आणि अंघोळ वगैरे करायचे सगळं इथंशी तुम्हाला फ्रीमध्ये. आता आपण चला तर जाऊ दर्शन घ्यायला. तर थोडंसं काम चालू आहे तिथंशी, तरी बघू चला दर्शन आपल्याला भेटते की नाही. चला, मंदिराचं काम चालू असल्यामुळं मंदिर बंद आहे, पण तुम्हाला दर्शन मिळणार. तिथे C C T V camera लावलेले आहे. टी व्हीमध्ये तुमचं मी दर्शन करून देत आहे. टी व्हीमध्ये तुम्हाला मूर्ती बघायला मिळेल.
देवराज सेव्यमान पावनाग्रपङ्कजं ज्ञानयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
पूजन की वंदना करे उस काशी के नाथ काल भैरवम को है नमन. तीनों लोकों में है तू, तेरा ही नाम मैं जपूं, मेरे काशी परमेश्वर काल भैरवम भजे.
इथे तुम्हाला दोन छोटी छोटी कुत्र्यांची पिल्लं बघायला भेटेल. ती आवाज दिली की लगेच या, हे बघा, अजून तो एक आहे. या, तो बघा कसला धावा त्याला बघा. या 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 <laughs> तो गेला तिथे केलेला त्याच्यावर. <laughs> तर सकाळची नाश्त्याची सोय झालेली आहे आमची. इकडे बघू शकता खिचडी खिचडी बनवलेली आहे खावाला, त्याच्यावर ब्लॅक टी.
आणि यो आमचा डुक्कर आहे. आणि तुम्हाला फार्म हाऊस दाखव.
हरणी ना बिस्किट अरे बघू.
अरे
राजा फोटो माझा काढ, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसत मी भारी राजा फोटो माझा काढ.
तुझ्यासाठी आले वना.
तर सध्या ब्रश ब्रश करण्यामध्ये व्यस्त आहेत दादा आमचे.
रे कान्हा माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कृष्णा
माझ्या मना तुझ्यासाठी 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 आले.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात.
चला तर
साठी सोडीला घर, तुझ्यासाठी सोडीला संसार.
मिस्टर बीन काय मिस्टर बीन यांना एक पाली मिस्टर बीन.
कुंजवनात मुरली वाजवितो काना कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले आले वनात.
कोणत्या मनात तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्या. अरे तुम भी बोलो ना कुछ. निघाली ना बाबा डुलाया लागला.
नागपंचमी काय झाली?
नागपंचमी काय झाली?
हातात चिमटा काखेत झोळी घालून भगवावे, हातात चिमटा काखेत झोळी घालून भगवावे. दारी आला या बाबा दिला आवाज अलख निरंजन आदे. दारी आला या बाबा दिला आवाज अलख निरंजन आदे.
बायानं काय काय पण झालं, बायानं काय काय तुम्ही रुसल्या. बाया जायला गार म्हणताना थोडी आचे नादाला माझ्या बाया जायला गार बाया जायला गार म्हणताना फिरायला कोण दाबा कर अटकला. तर आम्ही अहमदनगरवरून खूप पुढे आलेलो आहोत आणि इथं जालिंदर नाथांचं मंदिर आहे. तर तिथशी तुम्हाला मी आता दाखवतोय, दर्शन करून देतोय. चला, आपल्याला नवनाथांचं दर्शन करायचं आहे, त्यातला आहे एक जालिंदरनाथ. तर चला आता आपण जाऊ आणि बघू काय आतमध्ये येते.
प्रभुत नारायण अवतार घ्यावा नाथान हो, जग कल्याणास धरतीवरती आले, जग कल्याणास धरतीवरती आले. उठा उठा ओ कानिफनाथा, गुरु जालिंदरनाथ आले. उठा उठा ओ कानिफनाथा, गुरु जालिंदरनाथ आले.
दुपारची वेळ झालेली आहे, जेवण बनवायला सुरुवात झालेली आहे, बघू शकताय. काय जेवण या. हे बघा आमची मंडळी, मसाला झणझणीत झालेला आहे आणि आता टाका टाका भाजी टाकायला सुरुवात झाली.
आम्ही बघे
तीच बघे एव्हरीवन बघे.
चष्मा लावून बघे.
<laughs> डबल बॅटरी काय?
कोण तू?
कोण तू यो? कोण यो? कोण यो?
तू मला नाही बोलणारा.
हा
कोण तू? तू कोण आहे म्हणा. तू कोण?
ए झोंब्या घ्या,
माझं आहे, आत्याच माझी आहे. तू कोण?
झोंब्या घ्या,
कोण तू?
झोंब्या झोंब्या घ्या.
बघ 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 बघ
इथं बघू शकता पाळणा, पाळण्याची सोय झालेली आहे आमची. जालिंदरनाथ इथं मंदिराची इथं जमते ना? चला नेक्स्ट नेक्स्ट. ए हमारी मम्मी की बारी. ए, छम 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 जमतय उंच माझा झोका. <laughs> ए, हमारी सोनू मोनू आ गई है, देख सकते हो, एक फुट के ऊपर भी नहीं जा रही. हा हा. तर मी आता आलोय बीड जिल्ह्यामध्ये. तर बीड जिल्ह्यामध्ये जालिंदरनाथांचं मंदिर आहे आणि तशी दादा काय आहे तशी?
हा, स्टोरी सांगा त्यांना.
हम्म
हे तसे जालिंदरनाथांचे हे सेवेकरी होय.
सेवे करू.
हम्म. इथून ते या गुफेतून त्यांच्या समाधीवरती रोज जाते सेवा करायला.
हा समाधीवरती, बरोबर.
हम्म. हे त्या माऊलीची मुलं, आतमध्ये त्याचा संसार आहे, सगळे भांडी वगैरे.
हम्म हा.
तर बघू शकता आम्ही जेवायला बसलो.
तर आता पुलाव भात बनवलेला आहे बघा, जेवायला बसतील सगळ्यांना.
आणि कसं झालंय?
मस्त झाला, एक नंबर, जबरदस्त.
Done by me, done by me,
सगळ्यांना जेवायला बसतात. हा डन, हा done by, Done by तू जेवायला सगळ्यांना.
done by me.
ते बघा चीज करते <laughs> जेवताना. तर चला आता जेवूया आणि नंतर आपण दुसऱ्याकडे रवाना होऊ. तर मी आता मठ संस्थान मालूरमध्ये आलेलो आहे. इथं तुम्हाला नागनाथ यांचं देवस्थान आहे. इथं बघा तुम्हाला इथं दाखवलेलं आहे नागनाथ यांचं, नागनाथ यांचं देवस्थान आहे. आता बघू चला आपण आतमध्ये.
अलख निरंजन.
नवनाथांमध्ये चमत्कार वडाच्या झाडा झाला. हो नवनाथांमध्ये चमत्कार वडाच्या झाडा झाला, वडाच्या झाडा झाला. पद्मिनी नावाच्या सर्पिणीच्या पोटी वट सिद्ध नागनाथ जन्माला. पद्मिनी नावाच्या सर्पिणीच्या पोटी वट सिद्ध नागनाथ जन्माला. मोहटा देवीचा
तर आमचं बीडचं दर्शन चालूच आहे आणि आम्ही आता आलो अं, श्री मोहटा देवी मंदिरला. तुम्ही इथं बघू शकताय आणि हा बीड मधला खूपच मोठा मंदिर आहे. तर चला आता आपण जाऊ दर्शन करायला.
दारू गोळा गगनी उडस नाही तो तरी पालखी पुढ. हो दारू गोळा गगनी उडस नाही तो तरी पालखी पुढ. सारा डोंगर गर्जून गेला. हलगी संबळ वाजता मोठा देवीचा छबीना बघायला. हलगी संबळ वाजता मोठा देवीचा छबीना बघायला.
तर फायनली आम्ही मढीला पोहोचलो. संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही इथंच वस्ती करणार आहोत आज. तर आम्हाला आम्ही आता आलो चहा प्यायला. काय आता सगळ्यांना आम्ही आता बसलो ती बघा इथं सगळी आमची गँग चहा प्यायला बसली. आता आम्ही चहा पिणार आहोत आणि दर्शनाला जायचं आपल्याला.
दर्शनाला जायचं आहे, परत सकाळी पण जायचं आहे.
सकाळी पण जायचं आहे. आता पण दर्शनाला जाणार, सकाळी पण उद्या जाणार आहोत दर्शनाला.
अलख निरंजन. कानात कुंडाला गळ्यात माळ भस्म भाळावर. कानात कुंडाला गळ्यात माळ भस्म भाळावर. माझा नांद तो मच्छिंद्रनाथ गर्भगिरीच्या डोंगरावर. माझा नांद तो मच्छिंद्रनाथ गर्भगिरीच्या डोंगरावर.
तुम्हाला इथं नवनाथांचं दर्शन करायला मिळेल. या मंदिरात आल्यावर तुम्ही या झाडांना किंवा इथंशी धागा बांधू शकता. इच्छापूर्ती धागा म्हणतात, म्हणजे तुमच्या मनातील काही इच्छा असतील त्या म्हणायच्या आणि धागा बांधायचा.
सावरगाव ते पावन तिथं होई प्रसन्न हो मन, गुढीपाडवा तो शुभ दिन घडे नाथांचं दर्शन. सावरगाव ते पावन होई तिथं प्रसन्न हो मन, गुढीपाडवा तो शुभ दिन घडे नाथांचं दर्शन. ठेवी तो बाबा कृपा सदा भोळ्या भक्तावर, ठेवी तो बाबा कृपा सदा भोळ्या भक्तावर. माझा नांद तो मच्छिंद्रनाथ गर्भगिरीच्या डोंगरावर, माझा नांद तो मच्छिंद्रनाथ गर्भगिरीच्या डोंगरावर.
तर मित्रांनो, रात्रीचे वाजले दहा आणि जेवण बनवायला सुरुवात केलेली आहे, कारण आम्हाला वरती आरती आणि पूजा चालू होती, तर त्याच्यामुळे अजिबात टाइम भेटला नाही. इथं बघा जेवणाची तयारी चालू आहे. म्हणजे आज पोट एकदम खटाखट भरणार आहे शंभर टक्के. <laughs> ही बघा,
मामा भजी बनवतात.
हे थांब थांब जरा. आता बघा हात,
काय बोलता तुम्ही?
आता ते तेलात असे हात घालून मिरच्या हे करणार
इकडं बघ ना, इकडे इकडे
तेल हात करून,
तेल
तात्या इकडे
हे बाबा बाबा
असं हात
डायरेक्ट
तेला हात घालून दादूस प्रवीण कोलंबे नंतर आमचं
जाऊ.
करपल्या कोलंबी कारत्या सगळ्या.
स्वतः सुरत दादा.
बास एकच काढ.
<laughs>
नको टाकू तरी टाकले.
गाय ये बोलते माझ्याकडे फोकस कर.
मी पण जेवण बनवते बघ, सकाळी पण बनवलं, आता पण बनवते.
<laughs> मग सांगतोस कोणला?
मी हात घालून नाही फक्त बनव.
मग तू काय आता बनवतोस काय?
वरणाची डाल.
काय
डालीची वरण, वरणाची डाळ.
करणी करतात
बस झाले मिरच्या का? बस बस.
आता हिची वारणाची डाल बघा.
हिची वरणाची डाळ, डालीची वरण नको.
आता झोपलेली होती, आता उठून आली वारणाची डाल करायला. ही बघा, ही बोलते मी डाल बनवते ना, सगळा ताईला टाकायला सांगला तिने.
तडका बरोबर नाही लागला,
अत्याचार कर रहे हो तुम.
तडका बसायला पाहिजे होता.
ताईन डायरेक्ट
तडका येऊ ठेवा काल.
इथं जेवाची सुरुवात झालेली आहे, सगळ्यांना बसलीन, पण इथं फटाफट चपात्या करतय
जाईन बघ.
घ्या लवकर लवकर घ्या.
आणि आणि इकडं पटापट चपाटा भुजाची पण सुरुवात झाली. फटाफट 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 चटपट.
नवनाथ कुठे गेला? अरे ये बसून घे तू पण.
ही बघा सगळे जण हळूहळू जेवायला बसलेन आणि आता मी पण जेवायला बसतोय.
सूरज, बसायच्या अगोदर पाण्याचा एक बॉक्स काढून आण.
हा ओके ओके, आता मी पण थोड्या वेळाने जेवायला बसणार आहे आणि हा लॉग मी आज इथेच एंड करतोय. उद्याचा दुसरा दिवस येणार आहे, उद्या दुसऱ्या दिवशी पण तो लॉग येईल माझा, पण तो पण बघायला विसरू नका. आणि हा आवडला असेल तर नक्कीच लाईक करून जा. चला, thank you.
Is not in her. She's a